भालचंद्र सर, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. आपण बघतोय की ज्या पद्धतीनं ब्याण्णव वर्षांचे ते जगलेले आहेत, मात्र या कारकिर्दीमध्ये त्यांचा सगळ्यात जास्त काळ जो आहे तो भारताच्या एका चांगल्या दिशेनं भारताला आर्थिक दृष्ट्या सक्षम बनवण्यासाठीचे त्यांचे प्रयत्न हे अतिशय मोलाचे आहे. तुम्ही त्यांच्या या आर्थिक कारकिर्दीकडे भारतासाठीच्या कसं पाहता?
डॉक्टर Manmohan Singh एकाच वेळेला म्हणजे जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष ते केंद्र सरकारच्या अर्थमंत्रालयामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पोझिशनवर त्यांनी काम केलं. अशी एकही पोझिशन नाही की ज्या पोझिशनवर त्यांनी अर्थमंत्रालयामध्ये काम केले नाही. Principal secretary of eco economic ministry, finance मिनिस्ट्रीपासून ते अगदी खालच्या तळापर्यंत एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरमध्ये ते प्लॅनिंग कमिशनमध्ये इकॉनॉमिक असिस्टंट बनून गेले आणि तिथपासून पंतप्रधान दोन हजार चारमध्ये होईपर्यंत त्यांनी केंद्र सरकारमध्ये सगळ्या पोझिशनवर त्यांनी काम केलं आणि प्रत्येक पोझिशनला त्यांनी न्याय देण्याचं काम केलं. दोन हजार चारमध्ये ते देशाचे प्राईम मिनिस्टर झाले एका विशिष्ट परिस्थितीमध्ये, पण त्यापूर्वी त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये नवीन आर्थिक धोरण जे आणलं ते आर्थिक धोरण त्यावेळच्या परिस्थितीमध्ये अपरिहार्य होते.
हम्म.
भारताकडे तेव्हा फक्त पंधरा दिवसाचं परकीय पर परदेश परकीय चलन आयात करण्यासाठी पुरेसं होतं.
हम्म.
आपण डिफॉल्ट करण्याच्या परिस्थितीमध्ये होतो. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँकेच्या कर्जाचे हप्ते फेडण्यामध्ये आणि इतर देशांचे फेडण्यामध्ये. अशा परिस्थितीमध्ये एक स्टॅबिलायझेशन प्रोग्रॅम म्हणून आणण्यासाठी त्यांनी देशाच्या रुपयाचं अवमूल्यन केलं, कारण तशा प्रकारची अट होती, ते आवश्यक होतं, एक्सपोर्ट वाढवायचे होते आणि अशा विशिष्ट पार्श्वभूमीवर स्टॅबिलायझेशन प्रोग्रॅम त्यांनी आणला आणि त्यामुळे देशाला स्थैर्य प्राप्त झालं. त्याच्यानंतर दुसरा भाग जो होता तो स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्रॅम, म्हणजे भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये अर्थव्यवस्थेच्या ढाच्यामध्ये बदल करणं, म्हणजे प्रायव्हेटायझेशन, लिबरलायझेशन आणि ग्लोबलायझेशन.
हम्म.
ह्याच्यामध्ये प्रायव्हेटायझेशनचा भाग जो होता तो वादग्रस्त होता. उदाहरणार्थ सार्वजनिक उद्योगांचं खाजगीकरण करणं ही प्रक्रिया तेव्हा सुरू झालेली होती. उदारीकरण करणं हे आवश्यक होतं, कारण इथे लायसन्स, परमिट आणि कोटा राज जे निर्माण झालं होतं त्यांनी देशाच्या अर्थव्यवस्थेला खीळ बसली होती.
हम्म.
मोनोपोली प्रॅक्टिसेस ॲक्ट म्हणजे साधारणपणे शंभर कोटी रुपये भांडवल ज्या उद्योगांचा टर्नओव्हर असेल त्यांना मोनोपोली करून म्हणजे त्यांची मक्तेदारी वाढेल म्हणून त्यांना वाढवून द्यायचं नाही. त्याच्यानंतर छोट्या छोट्या उद्योगांसाठी रिझर्व्ह क्षेत्र होतं ज्याच्यामध्ये मोठ्या उद्योगांनी जायचंच नाही, मीडियम उद्योगांनी जायचंच नाही. अशा प्रकारे साधारण एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे सहासष्ट, एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर या काळामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये स्टॅग्नेशन आलेलं होतं. आणि पुढे एकोणीसशे ऐंशीच्या नव्वदच्या दशकामध्ये सुद्धा भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये एक प्रकारचा ढिसाळपणा आलेला होता आणि त्यामुळे आर्थिक पेचप्रसंग निर्माण झाला एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये.
हम्म.
तेव्हा हे नवीन आर्थिक धोरण काही प्रमाणामध्ये अपरिहार्य होतं हे आपल्याला सांगायला पाहिजे.
हम्म.
त्यानंतर दे दोन हजार चारमध्ये देशाचे पंतप्रधान झाले आणि देशाचे पंतप्रधान म्हणजे नेहरूंना स्वतः जरी अर्थशास्त्र फार समजलेले, नेहरू हे रूढार्थाने इकॉनॉमिक्सचे अभ्यासक नव्हते, किंवा अर्थतज्ञ नव्हते, पण नेहरूंचा मोठेपणा असा की या देशाला नेमकं कुठे घेऊन जायचं, देशाचं नेमकं डेस्टिनेशन काय आहे हे नेहरूंना पक्कं माहिती होतं.
हम्म. हम्म.
कारण नेहरू प्रामुख्याने इतिहासाचे अभ्यासक होते आणि म्हणून नेहरूंनी एक एप्रिल एकोणीसशे एकावन्न रोजी प्लॅनिंग कमिशनची स्थापना केली. कारण दुसऱ्या जागतिक महायुद्धानंतर जे जे स्वतंत्र झाले त्या देशांना जर आर्थिक प्रगती करायची असेल तर प्लॅन प्लॅनिंगची अर्थव्यवस्था असल्याशिवाय, नियोजनबद्ध अर्थव्यवस्था असल्याशिवाय तुम्हाला आर्थिक प्रगती करता येणार नाही, अशी नेहरूंची भूमिका होती. ज्याच्यात त्यांनी पब्लिक सेक्टर आणि प्रायव्हेट सेक्टर हे दोन्ही असतील अशा प्रकारची संमिश्र अर्थव्यवस्थेचा त्यांनी स्वीकार केला.
हम्म.
पण त्याच्यानंतर डॉक्टर Manmohan Singh हे स्वतः जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ होते.
हम्म.
त्यांचा संपूर्ण कारकीर्द आपण जर पाहिली तर मला असं वाटतं ती थक्क करणारे आहे. म्हणजे त्यांचं संबंध बी ए, एम ए, त्यानंतर केम्ब्रिजमधून ट्रायफॉस, त्यानंतर ऑक्सफर्डमधून त्यांना मिळालेली पी एच डी, केम्ब्रिजमधून त्यांना मिळालेली L L D, doctor of laws, अशा फार क्वचित व्यक्ती मला वाटतं की डॉक्टर आंबेडकर सोडून अशा प्रकारच्या उच्च श्रेणीच्या विद्यापीठाकडून डिग्र्या मिळवलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर दुसरी कुठली व्यक्ती असेल असे मला वाटत नाही. परंतु एक गोष्ट मला तुम्हाला सांगायला पाहिजे सगळ्या दर्शकांना, एवढं सगळं होऊन सुद्धा उच्चतम कोटीचा एक हुशार व्यक्ती असून सुद्धा त्या हुशारीचा, विद्वत्तेचा, जागतिक कीर्तीचा अर्थतज्ञ असल्याचा आभास देखील त्यांच्या व्यक्तिमत्वातून वागताना होत नसे.
हम्म.
हा त्यांचा मोठेपणा होता. ते उत्तम प्रशासक होते. म्हणजे एखाद्या गोष्टीने घाईघाईने निर्णय घेणं हे त्यांना मान्य नव्हतं. त्या स्वतः अर्थतज्ञ असल्यामुळे एखादा प्रोग्राम राबवताना त्याचे आर्थिक परिणाम काय होऊ शकतील, आर्थिक साधन सामुग्री कुठून आणायची, हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये, त्यांच्या मनामध्ये पहिल्यांदा यायचा. आणि या बाबतीमध्ये त्यांचे माझे प्रामाणिकपणे मतभेद होते. त्यांचा मोठेपणा असा की मी प्लॅनिंग कमिशनमध्ये जॉईन होण्यापूर्वी मुंबई विद्यापीठाचा कुलगुरू होतो आणि एकोणीसशे एक्क्याण्णवपासून दोन हजारपर्यंत म्हणजे मी कुलगुरू होईपर्यंत सातत्याने आर्थिक धोरणाच्या विषयी माझी रिझर्वेशन जे आहेत, माझ्या शंका ज्या आहेत ते मी व्यक्त करत होतो, याची त्यांना कल्पना होती.
हम्म. हम्म.
मी प्लॅनिंग कमिशनमध्ये जाईपर्यंत सुद्धा त्यांची माझी दोनदा भेट झाली होती काही जागतिक कॉन्फरन्समध्ये आणि भारताच्या नॅशनल कॉन्फरन्समध्ये.
हम्म.
परंतु डॉक्टर Manmohan Singh यांचा मोठेपणा असा की अशा प्रकारचे तीव्र स्वरूपाचे मतभेद असताना सुद्धा मी प्लॅनिंग कमिशनमध्ये जायला मला ते घेऊन गेले आणि प्लॅनिंग कमिशनमध्ये पाच वर्षामध्ये सोशल सेक्टर जे आहेत, कारण नवीन आर्थिक धोरण स्वीकारल्यानंतर शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टींकडे, महत्त्वाच्या दोन गोष्टींकडे सरकारचं दुर्लक्ष झालेलं होतं.
हम्म.
एम्प्लॉयमेंट जनरेशनकडे दुर्लक्ष झालं होतं. Manmohan सिंगांचा थोडासा एक दोष त्यांचा असा होता की त्यांनी आर्थिक प्रगतीला सर्वोच्च स्थान दिलं. माझं म्हणणं असं होतं आणि ते म्हणणं त्यांना एम ए ट्रायफॉसला शिकवणाऱ्या केम्ब्रिजमधल्या प्रोफेसर जॉन रॉबिन्सन, ज्यांचे जे आवडते विद्यार्थी होते, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की आधी आर्थिक प्रगती आणि नंतर आर्थिक प्रगतीच्या फायद्यांचं वाटप असा प्रकार करता येणार नाही. आर्थिक प्रगती करत असतानाच आर्थिक प्रगतीच्या फायद्यांचं वाटप जास्तीत जास्त समानतेने व्हायला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका जॉन रॉबिन्सन यांनी घेतली होती आणि तीच भूमिका प्लॅनिंग कमिशनमध्ये मी सातत्याने मांडत होतो. नंतर अकरावी योजना मी जेव्हा तयार केली दोन हजार सात ते दोन हजार बारामध्ये, तेव्हा अकराव्या आराखड्यामध्ये, योजनेच्या आराखड्यामध्ये एकंदर साडे चौदा लाख कोटी रुपयांची अकरावी अकरावी पंचवार्षिक योजना होती. त्यापैकी सिक्स्टी पर्सेंट रक्कम, साठ टक्के रक्कम आम्ही सोशल सेक्टरवर खर्च केली. त्यापैकी वीस टक्के रक्कम नुसती शिक्षणावर आणि दहा टक्के रक्कम नुसती आरोग्यावर खर्च केली. मग एकोणीसशे एकावन्न साली प्लॅनिंग कम सुरू झाल्यानंतर अकरावी योजना ही देशाचं संपूर्ण स्वरूप बदलणारी अशा प्रकारची अर्थ अशा प्रकारची पंचवार्षिक योजना होती. आणि माझ्याकडे त्यांनी सात सेक्टर दिलेले होते. शिक्षण, त्यानंतर employment generation, schedule caste schedule tribe welfare committee, sports, culture असे एकंदर, आणि एज्युकेशन, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एज्युकेशन. आणि ह्याच्यातूनच मग संपूर्ण वाद जो निर्माण लोकांनी जो निर्माण केलेला होता की सोनिया गांधी आणि पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh ही दोन पॉवर सेंटर्स आहेत, हे Manmohan सिंगांचा अपमान करणारी गोष्ट आहे. ही दोन पॉवर सेंटर्स कधीही नव्हती. Manmohan Singh, डॉक्टर श्रीमती सोनिया गांधी ही नॅशनल ॲडवायझरी काउन्सिलच्या अध्यक्ष होत्या. कम्युनिस्टांचे सहासष्ट खासदार होते आणि कॉमन मिनिमम प्रोग्रॅमवर कोalition संमिश्र सरकार स्थापन झालेलं होतं.
हम्म.
तेव्हा त्यांचं कोऑर्डिनेशन करणं, त्यांचं कोऑर्डिनेश कोऑर्डिनेशन करणं आणि किमान समान कार्यक्रम, कॉमन मिनिमम प्रोग्रॅमचे इम्प्लिमेंटेशन करणं ही जबाबदारी व्यवस्थितपणे पार पडते की नाही हे काम करण्याची जबाबदारी नॅशनल ॲडवायझरी काउन्सिलकडे होती आणि नॅशनल ॲडवायझरी काउन्सिलने अनेक चांगले कार्यक्रम सुचवले.
हम्म.
National employment rural employment guarantee scheme किंवा right to education, Aadhaar card, जे जे आधार कार्ड प्रत्येक भारतीयाला त्याची ओळख देते, अशा अनेक गोष्टी, माहितीचा अधिकार, राईट टू इन्फॉर्मेशन. आज कोणताही माणूस देशातल्या सर्वोच्च पदापर्यंत, प्राईम मिनिस्टरपर्यंत आणि विशेषतः ब्युरोक्रसीपर्यंत काय चाललेलं आहे, कोणता निर्णय घेतला, कधी घेतला, तर कोणाच्या सह्या आहेत, कोणाच्या जबाबदारी आहेत, ही माहिती मिळण्याचा अधिकार एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर पहिल्यांदा Manmohan Singh सरकारच्या काळामध्ये झाला.
हम्म.
ही गोष्ट आपण विसरता कामा नये. Manmohan Singh हे फार कमी बोलत आणि ते जणे का जणू काही मुके आहेत अशा प्रकारची टीका मनमोहन सिंगांच्यावर त्यांच्या विरोधकांनी केली.
हम्म.
ही टीका अत्यंत हास्यास्पद आहे. मनमोहन सिंगांचं म्हणणं असं होतं, जसं मी सुरुवातीला सांगितलं की आपण प्राईम मिनिस्टर आहोत याचा उदो उदो त्यांनी कधीही केला नाही. इतकंच नव्हे तर आपण प्राईम मिनिस्टर आहोत हे लोकांना भासता भासता देखील नाही. म्हणजे मनात त्यांना माहिती होतं की आपण प्राईम मिनिस्टर आहोत, परंतु लोकांशी चर्चा करत असताना, लोकांशी बोलताना, लोकांशी संवाद करत असताना आपण प्राईम मिनिस्टर आहोत हे व्यक्त होता कामा नये, हे आपल्या भूमिकेतून, बोलण्यातून, वागण्यातून जाणवता नाही, इतक्या प्रकारची दक्षता ते घेत असत. अगदी सर्वसामान्य माणूस जरी भेटायला जरी त्यांना गेला तरी सुद्धा ते उठून त्याचं स्वागत करत. ते खुर्चीवर बसलेले आहेत आणि भेटायला जरा माणूस उभा आहे असं कधीच झालं नाही.
हम्म. हम्म.
ते वीस वर्षाचा त्यांचा माझा सहवास दोन हजार ते दोन हजार म्हणजे आतापर्यंत गेल्या दोन वर्षामध्ये मी प्लॅनिंग कमिशन सोडल्यानंतर आणि राज्यसभा संपल्यानंतर केवळ त्यांना भेटण्यासाठी दोन दोन तीन तीन महिन्यातून दिल्लीला जात असे, प्राईम मिनिस्टरशिप त्यांचे संपल्यानंतर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पंधरा मिनिटापासून एक एक दीड दीड तास आमच्या चर्चा व्हायच्या जगातल्या सगळ्या विषयावर. आज माझ्या मनामध्ये इतकी पोरकेपणाची भावना निर्माण झालेली आहे. एक धाकटा भाऊ किंवा एक आपला जिवलग मित्र अशा प्रकारच्या भूमिकेतून ते माझ्याशी वागले. परंतु एकूणच त्यांच्या वागण्यामध्ये जे सौजन्य होतं, जे नम्रता होती, जी शालीनता होती, सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची वृत्ती होती, ही अत्यंत वाखणण्यासारखी होती. एका गोष्टीचा मी उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. Manmohan Singh हे साधारणपणे एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरच्या दरम्यान से सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सेवे सेवे सेवेमध्ये गेले आणि त्याच्यामध्ये ते सिव्हिल सर्वंट होते आणि त्यांना असलेल्या सिनियर मिनिस्टर जे होते त्या सिनियर मिनिस्टरना नेहमी असं वाटायचं की काना ला मागून आलं आणि काना मागून आला आणि तिखट झाला, अशा प्रकारची एक भूमिका होती.
खरंय खरंय. नक्कीच नक्कीच. हम्म, हम्म, हम्म.
कधी काही काही सिनियर मिनिस्टरने माझ्याशी बोलूनही तसं दाखवलं, परंतु मनमोहन सिंगांनी कधीही.
नक्कीच भालचंद्र सर, अगदी अगदी भालचंद्र सर, तुमच्याकडे खरं तर अनुभवांचा इतका मोठा ठेवा आहे आणि प्रत्यक्ष भेट झालेली असल्यामुळे खूप मोठा हा ठेवा तुम्ही खरं तर आमच्याबरोबर शेअर करताय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अतिशय एक प्रकारे शब्दांजली जी वाहिलेली आहे त्याबद्दल खूप खूप आभार.